झटपट असे बनवले मी स्वामींसाठी आपले बेसनचे लाडू. आणि चला तर मग आपण इथे बेसनचे लाडू बनवते. तर त्याच्यासाठी इथे बेसन मी भाजून घेतला होता खमंग असा तुपावरती आणि पिठी साखर घेतली होती करून. ते थंड झालं ना तुपावरती भाजून आपल्याला जे हवं ते मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये बदामचे पावडर वगैरे, काजू बदामचे पावडर आणि मग आपल्याला इथे स पिठी साखर मिक्स करून घ्यायचे, विलायची पावडर मिक्स करून घ्यायचे. पण साखर मिक्स करत असताना ना इथे लाडूचं आपण जे भाजलं आहे ना बेसन पीठ ते थंड करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक वाटीभर मी रवा घालून छान असं खमंग भाजून घेतलं होतं. आणि रवा आणि बेसनचे लाडू खूप मस्त होतात. तर इथे भाजल्यानंतर साखर वगैरे मिक्स केले, मग त्याचे लाडू बनवले मी इथे, कारण मला लागणार होते त्यासाठी मी बनवले होते इथे लाडू वगैरे. कारण होता दुसऱ्या दिवशी गुरुवार, तर मग गुरुवारसाठी मला लाडू हवे होते स्वामींच्या नैवेद्यासाठी, तर म्हणून मी इथे बेसनचे लाडू बनवत होते. इथे कसं असतं ना, म्हणजे स्वरा यायच्या आधी आणि ते पप्पा पण कामावर नाही यायच्या आधी, तर पप्पा दोन टाईम कामाला जातात, त्यामुळं मला ते यायच्या आधी, कारण त्यांना संध्याकाळचा नाश्ता वगैरे लागतो, परत कामाला जातात, तर त्यामुळं ते आणि स्वरा दोघं पण यायच्या आधी नाश्ता पण करून ठेवायला लागतो आणि हे काय असेल ते प असं करून ठेवायला लागतं. कारण केलं की मग आपल्यालाच कठीण पडत नाही, कारण मुलं शाळेत आले की थोडंसं त्यांच्याशी गप्पा मारायला लागतात, त्यांच्या शाळेतल्या गप्पा गोष्टी, परत मुलं खेळायला लागली की त्यांचं ऐकायला लागतं, त्यांना काय हवं नको ते बघायला लागतं, मग ते चालू होतं. त्यामुळं आधीच सगळं करून घ्यायला लागतं. आणि इथे बघता बघता माझे लाडू पण तयार झालेले आहेत. आता चहा करते, म्हणजे कसे स्वराचे पप्पा वगैरे आणि मी दोघं चहा घेतो, त्यामुळं थोडी थोडीशी चहा लागते आम्हाला, जास्त लागत नाही. ते करते आहे मी त्या नाश्त्यासाठी उपीट, कारण मुलांना पण प्रचंड आवडतं उपीट, दोघांना पण. तर उपीट त्यांना दिलं तर खातात. आणि इथं स्वराच्या आधी उपीट करून घेतलं आणि इथे मला छान अशी उद्या आहे गुरुपौर्णिमा, तर गुरुपौर्णिमेसाठी मला छान चाफ्याची फुलं पण पप्पांनी येताना आणलेली होती, मस्त अशी ताजी होती चाफ्याची फुलं. आणि ते पॅकेटमध्येच भेटतात, एक दोन सुट्टी अशी नाही भेटत भेटत तर. आणि अच प्रचंड फुलं महाग होती, दीडशे रुपयाची एवढीशी फुलं होती, दीडशे रुपयाची एवढीशी फुलंसुद्धा दीडशे रुपयाची भेटले होते. हे शिवांचं चालू होतं, दोरा तरी दे, फुल तरी दे, नाहीतर सुई तरी दे, त्याचं ते चालू होतं. आणि आता मुलं शाळेतनं आली, स्वरा शाळेतनं आली तर तिचं चालू होतं, ते नेहमीच असतं. शाळेतनं घरी आली की शाळेत घडलेल्या गोष्टी, गाडीत घडलेल्या गोष्टी, येताना जाताना सगळं सांगित असते. टीचरने काय सांगितलं, काय नाही सांगितलं, उद्या गुरुपौर्णिमा आहे तर गुरुपौर्णिमेचं काय आणायचं, काय करायचं सगळं सांगितलं. तर तिच्या गोष्टी ऐकता ऐकता मी तुम्हाला दाखवते, स्वरा सांगते नाही तर कोणाशी बोलते, तर मी तिच्याशी बोलत होते, आमच्या गप्पा चालू होत्या दोघींशी, हार बनवता बनवता. आणि शिवांश तर त्या त्याचा तो त्रास देत असतोच कायम.
कारण त्याचं चालूच असतं आणि तो दीदी सांगते तो तो बसलाय, नाही तर एकदा दीदीचं झालं की लागली दोघांची मस्ती चालू झाली. मग मलाही तिच्याजवळ बसावं लागतं जर अभ्यास करत असली तर, नाही तर मग तिला त्रास देतो, अभ्यास करून देत नाही काय नाही. त्यामुळे त्याच्याकडं माझं लक्ष लय असतंय. इथं चाललं होतं माझा हार करायचा, तर तो हार करू नको म्हणतोय. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, शेअर करू असं वाटलं तर, आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर ज्या शेजारी बेल आयकॉन असतं त्याच्यावरती क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकते त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. तर हे पहा, हे चालू होतं माझं काम इथे हार विणायचं. आता शिवांश म्हणतोय इकडे आला, हिकानं काय देतोय का बघतोय, नाही तर मग आता दीदीला गाई गाई करणार आहे तो. आता ते त्यांचं त्यांचं चाललं आहे काहीतरी दोघांचं. तो सांगतोय दीदी मी तरी फुल उचलतो, नाही तर तू तरी उचल. आणि मग तिच्या साईडने जाऊन पुढं बसला. ती माझ्याशी बोलत बसली, तिच्या तिने काही लक्ष दिलं नाही, मग पुढं जाऊन बसला आणि पिशवी जवळ केलं होता. आणि या पद्धतीने चालतं आमचं, कारण तिला जे हवं ते म्हणजे जसं मम्मी पप्पांना हे सांग, पप्पांना ते सांग. आणि ह्याचं चाललं आहे पिशवी डोक्यात घालून खेळायचं, आम्हाला भुवा करतोय पिशवी घातले आणि आम्हाला दोघींना बसलं आहे भुवा बाबा करीत का तर चालू आहे त्याचं त्याचं एकट्याचं तरी. तर माझे बघता बघता मुलांशी बोलता बोलता हार झाले विणून. आणि ह्याचं चाललं आहे दीदीला ओढू ओढून मांडी झोपवतोय आणि म्हणतोय गाई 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 करतोय तिला. तिला झोप म्हणतोय माझ्या मांडीवर, तिला म्हटलं नको झोपू, झोप नाही आली तिला, तर नाही झोपव म्हणतोय. आणि मग या दोघांची चालू आहे मस्ती. चला तर मग आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.